Audio Jungle. Audio Jungle.
या आजच्या या दिवशी भगवान श्री चक्रधर स्वामी यांचा अवतार दिन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. गेली साडेआठशे वर्षापूर्वी भगवान श्री चक्रधर स्वामींचा अवतार या महाराष्ट्रामध्ये आला झाला आणि त्या अवताराने या समाजामध्ये निर्माण झालेली विषमता काढून समानतेचं, एकात्मतेचं, तत्त्वज्ञानाचं बीजारोपण या ठिकाणी केलं आणि म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी या समाजासाठी उद्धारक ठरले. समाजासाठी एक प्रगतशील विचाराच्या दिशेने वाटचाल स्वामींच्या विचाराने झालेली आहे आणि म्हणून भगवान श्री चक्रधर स्वामींचा या ठिकाणी जल्लोषात इथे हा सोहळा संपन्न होत आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी मराठीचा आग्रह धरून या महाराष्ट्राला पवित्र केलेलं आहे. महाराष्ट्राला मराठीच्या देणगीने अत्यंत सन्मानित केलेलं आहे आणि म्हणून असा हा पावन पवित्र महाराष्ट्राच्या भूमीवर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा हा सोहळा इथे ज अत्यंत जल्लोषामध्ये साजरा होत आहे. या डोंगरशेवली गाववासियांना तथा संपूर्ण महाराष्ट्र तथा भारतीयांना सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या जन्मदिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. दंडवत प्रणाम.
आमच्या गावामध्ये महानुभावीय श्रीकृष्ण संस्थान डोंगर शिवली हे ट्रस्ट आम्ही दहा वर्षापूर्वी केलेलं आहे. या अगोदर आम्ही दसऱ्याचा कार्यक्रम साजरा करायचो, परंतु महाराष्ट्र शासनाने मागच्या वर्षीपासून शासन निर्णय काढून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतार दिन महोत्सव साजरा करण्याची घोषणा केली. तेव्हापासून आम्ही मागच्या वर्षीपासून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा अवतार दिन साजरा करतो. गावामध्ये पालखी, दिंडी, भजनी मंडळाद्वारे मिरवणूक काढून या ठिकाणी किनवट रोडवरती जे श्रीकृष्ण मंदिर आहे त्या ठिकाणी भंडारा करून सर्व गावांना, गावकरी महिला पुरुषांना जेवण वगैरे देऊन आणि संध्याकाळी आरती वगैरे करून त्या कार्यक्रमाचा आम्ही समारोप करतो. ह्या या वर्षी या कार्यक्रमाचे आमचे दुसरे वर्ष असून याही वर्षी पुढच्या वर्षी येणाऱ्या काळात याहीपेक्षा मोठा पंचक्रोशीतील भंडारा इथे झाला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. आणि त्यासाठी गावातील तसेच पंचक्रोशीतील जिल्ह्यातील भाविकांनी आम्हाला चा सढळ हाताने मदत करावी अशी मी सर्वांना विनंती करतो.
चा हा दिवस सर्वज्ञ चक्रधर स्वामी यांचा अवतार दिन म्हणून साजरा केला जातो. डोंगर चौली या गावामध्ये अनेक वर्षाची ही परंपरा, पण गेल्या दोन वर्षापासून आमचे सहकारी मित्र गजानन भाऊ दसरकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांचा मोठ्या थाटामाटामध्ये गावकऱ्यांसाठी एक भंडारा म्हणून तसाच हा आनंद उत्सव साजरा करण्यासाठी या ठिकाणी त्यांनी एक सभामंडप वगैरे लोकवर्गणीतून तयार केलेला आहे व त्याच माध्यमातून या ठिकाणी मंदिराची त्यांची एक आ- जी आशा होती तर त्यांनी या ठिकाणी मंदिराचं तसं सुरुवात केलेली आहे. परंतु आमच्या प्रकाश फाउंडेशनच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी एक छानशी अशी मूर्ती या ठिकाणी देऊ इच्छितो. त्याच पद्धतीने या भंडाऱ्यासाठी दरवर्षी जो कार्यक्रम ते या ठिकाणी साजरा करतात, त्यामध्ये आमचं काही योगदान असेल तर तसं योगदान आम्ही या अ, कार्यक्रमानिमित्त आम्ही ठरवलेलं आहे. आणि गजानन भाऊ दसरकर यांच्या योगदानामध्ये, गावकऱ्यांच्या योगदानामध्ये आणि या मंदिरासाठी आम्हाला जे जे काही शक्य होईल ते ते आम्ही या ठिकाणी देणार आहे, अशी या ठिकाणी आज आम्ही त्यांना वचन दिले.